नमस्कार, आज आपण सर्वांच्या आवडीचा बटाटे वड्याचा रेसिपी पाहणार आहोत. सुट्ट्या लागल्या आणि सगळे एकत्र आले की बटाटे वड्याचा बेत हा ठरतोच आणि अशा वेळी बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही छान बटाटे वडा करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यामध्ये मी मसाल्यापासून चटणीपर्यंत सर्व काही दाखवले आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. याच्यासाठी मी एक वाटी आल्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबतच एक वाटी मी लसूण घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला आलं लसूण हे समप्रमाणात घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आलं घ्यायचं त्याच वाटीनं आपल्याला तेवढीच लसूणही इथं घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबतच मी इथे एक चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. आणि याची आपल्याला जितकी बारीक करता येईल तितकी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीनं अगदी अशी बारीक आपल्याला पेस्ट हवी आहे. याच्यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. यानंतर मी कढईमध्ये एक पाच सात चमचे तेल घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घातला आहे. आणि आता ह्या तेलामध्ये आपण तयार केलेली ही आल्या लसणाची पेस्ट घालून घेऊ आणि आपल्याला ही छान आता भाजून किंवा परतून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला एवढी सगळी पेस्ट लागणार नाही आहे, पण एका वेळी केल्यामुळं आलं लसूण ही बारीक होतं आणि आपल्याला ऐनवेळी कधीही ही वापरता येते. ही पेस्ट तुम्ही एखाद्या बरणीमध्ये किंवा छोट्याशा डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याच्यामध्ये मी एक पाव चमचा हळद घातली आहे. ही पेस्ट तुम्ही इतर भाज्यांनाही वापरू शकता. असे एका वेळी करून घेतल्यामुळं आपल्याला ऐनवेळी वापरायला सोपं जातं. आता यानंतर मी इथं अर्धा किलो बटाटे असे उकडून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला छान कुस्करून किंवा स्मॅश करून घ्यायचे आहेत. याच्यासाठी मी असा हा ग्लास घेतला आहे आणि ग्लासने मी आता हे छान असं फोडून घेत आहे. ग्लास घेतल्यामुळं हे असं रगडायला थोडं सोपं जातं. असं आपल्याला सगळा बटाटा अगदी छान कुस्करून किंवा स्मॅश करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी छान आपला बटाटा झाला आहे. यानंतर याच्यामध्ये एक चमचा धने घालून घेत आहेत. हे धने मी मिक्सरला लावून अगदी जाडसर असे वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आपण तयार केलेला जो मसाला होता याच्यामधलं मी एक दोन चमचे या ठिकाणी वापरणार आहे. अर्धा किलोला दोन चमचे हे प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर थोडीशी मी कोथिंबीर घालून घेत आहे.
आणि चवीनुसार मीठ. मीठ वापरताना तुम्ही अंदाज घेऊन वापरा, कारण आपण मसाल्यामध्येही मीठ घातलं होतं. आता हे छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हा मसाला सगळीकडं लागला गेला पाहिजे या पद्धतीनं. यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे असे गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजमध्ये हे करू शकता. या पद्धतीनं मी हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. अर्धा किलोमध्ये साधारण दहा ते बारा या आकारामध्ये तयार होतात. यानंतर आपण वड्यासाठीचं पीठ भिजवून घेऊ. याच्यासाठी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा, थोडीशी हळद आणि थोडीसं मीठ घातलेलं आहे. हे सुरुवातीला आपण ह्या पिठामध्ये छान असं हे सगळं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला अंदाज घेत घेत याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये शक्यतो गुठळ्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, याच्यासाठी हे एकाच दिशेने असं हे पीठ असं हलवत घ्यायचं आहे. त्यामुळं शक्यतो गुठळ्या होत नाहीत आणि असेल तर त्याही फोडून जातात. असं एका दिशेनं आपल्याला हे पीठ असं छान भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, इतपत असं आपल्याला हे पातळ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर तुम्हाला वडा कसा सोडायचा हेही मी या ठिकाणी दाखवणार आहे. याच्यासाठी मी येथे एक मोठा चमचा मी घेतलेला आहे. तुमच्याकडे छोटी पळी असेल ती घेतली तरी चालेल. सुरुवातीला गोळा आपण पिठामध्ये घालून त्याच्यावरती असं वरून ह्या चमच्याने मी पिठानं हा गोळा कव्हर करून घेत आहे आणि त्या चमच्यानं आपल्याला असा गोळा उचलून जास्तीचं पीठ काढून तेलामध्ये असं सहज अलगद सोडायचं आहे. चमच्यानं सोडल्यामुळं अगदी सहज वडे तेलामध्ये सोडले जातात आणि भाजण्याचीही शक्यता खूप कमी राहते. या पद्धतीनं आपल्याला अगदी झटपट ही वडे तेलामध्ये सोडता येतात. आता वडे सोडताना सुरुवातीला तेल गरम हवं आणि गॅसही थोडा मोठा हवा. एकदा वडे तेलामध्ये खालून तळले गेले की गॅस कमी करून छोट्या गॅसवरती आपल्याला हे छान असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे सतत असं हलवत राहायचं जेणेकरून सगळ्या बाजूने वडे आपले तळले जातील. हे पहा, छान असे हे वडे दिसत आहेत आणि छान असा रंगही त्याला आला आहे.
छान वडे झाले आहेत आपले. आपण हे आता काढून घेऊ आणि याच पद्धतीनं मी इतर सर्व वडेही करून घेणार आहे. या ठिकाणी आपले सगळे वडे तळून सुद्धा एवढं पीठ आपलं शिल्लक राहिलं आहे. आता याच पिठाचा उपयोग करून आपण लागणारी याच्यासाठीची चटणी तयार करून घेऊ. याच्यासाठी हे पीठ या पद्धतीनं तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. पीठ पातळ असल्यामुळं आपल्याला गोळे गोळे किंवा भजीसारखं सोडता येत नाही, त्याच्यासाठी हे असं सोडून घ्यायचं आणि हे अगदी खरपूस कडक होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला याच्या याच्यासाठी गॅस मोठाच ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करून अगदी लालसर असं कडक होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान याचा रंगही बदलला आहे आणि हे आता छान भाजले गेले आहेत. हे आता आपण काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी एक पाच मिनिटासाठी ठेवून देऊ. हे पहा, हे आपलं आता छान थंड झालं आहे. यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची आहे. याच्यासाठी मी हे सुरुवातीला थोडं घालून याचा एक थर तयार करून घेत आहे आणि याच्यावरती आपल्याला एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आणखीन एक याच्यावरती या भजीचा थर घालून घेत आहे. हे घातल्यानंतर मी आणखीन थोडी वरून मिरची पावडर घालत आहे. असं केल्यानं मिरची पावडर सर्व बाजूनी लागली जाते, छान मिक्स होते. आता हे झाकण लावून चालू बंद या पद्धतीनं एक दोन वेळा मी हे मिक्सर मी फिरवून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आपली चटणी आता तयार झाली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये एक चार पाच पाकळ्या लसणाच्या घातल्या तरीही चालेल. आता ही आपली चटणीही तयार झाली आहे. आपला आता वडा चटणी सर्व काही तयार झालं आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की वडा करून पहा. तसेच माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.